अभ्यास करा, बाकी मागचं आणि पुढचं हे सगळं आम्ही पाहू, तुम्ही आमची काळजी करायची नाही. तर एकदा आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
आज शिर्डीतील जिल्हा परिषद शाळा आणि उर्दू प्राथमिक शाळेच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांना श्री साई एकविरा अपंग मागासवर्गीय कल्याणकारी संस्थेच्या वतीनं शालेय वह्या, पेन, खाऊचं वाटप संस्थेचे मार्गदर्शक व युवा नेते डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. साई एकविरा अपंग कल्याणकारी संस्था ही अपंग आणि मागासवर्गीय गोरगरिबांसाठी कार्य करत असते. विविध उपक्रमांच्या माध्यमातून संस्थेचे संस्थापक दीपक साळुंखे हे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अपंग आणि गरजू लोकांना ब्लँकेट वाटप, अन्नदान, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तसेच शालेय फी भरणे अशी काही ना काही मदत करत असतात. मात्र दीपक साळुंखे आणि त्यांच्या मित्रपरिवार कुटुंबियांची अनेक दिवसांपासून इच्छा होती की स्वतः सुजयदादांनी एखाद्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी आणि आज ते स्वतः उपस्थित राहिल्यानं दीपक साळुंखे आणि कुटुंबियांच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आलं व यावेळी डॉक्टर सुजय विखेंनी दीपक साळुंखे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं कौतुक करत त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तर माजी उपनगर अध्यक्ष निलेश कोते यांनी संस्थेबद्दल माहिती देत विखे परिवाराने या संस्थेच्या पाठीशी आशीर्वाद ठेवावा अशी विनंती केली. यावेळी साळुंखे कुटुंबियांनी डॉक्टर सुजय विखे पाटलांचा पुष्पगुच्छ देत सत्कार केला व त्यांचे आभार मानले. याप्रसंगी शिर्डीचे प्रथम नगराध्यक्ष कैलासबापू कोते, माजी उपनगराध्यक्ष अभय भैया शेळके, भाजप शहर अध्यक्ष सचिन शिंदे, ॲडव्होकेट जगन्नाथ गोंदकर, निलेश कोते, सुजित गोंदकर, गोपीनाथ गोंदकर, समर्थ प्रतिष्ठानचे अध्यक्ष सचिन कोते, ॲडव्होकेट राहुल गोंदकर, रवींद्र गोंदकर, अनुप गोंदकर, गणेश कोते, अजित पंडित यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. वह्या वाटप कार्यक्रम झाल्यानंतर एका अपंग व्यक्तीसुद्धा डॉक्टर सुजय विखे यांचा सत्कार करण्यासाठी थांबला होता. सुजय विखेंनी सुद्धा प्रेमानं त्याच्याजवळ जात त्याचा सत्कार स्वीकारलाय.
माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आपण शाळेत वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवला होता. दादांना विनंती केली होती का आपल्या स्वहस्ते आपण या वह्यांचं वाटप विद्यार्थ्यांना करावं आणि दादांनी ती मान्य केली. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने दादांचे खूप खूप आभार मानतो. आणि प्रातिनिधिक स्वरूपात पाच पाच विद्यार्थ्यांना वह्यांचं आपण वाटप करत आहे दादांच्या हस्ते.
दीपक आणि त्याच्या सर्व सहकार्यांनी आज हा कार्यक्रम ठेवला. सगळ्या विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम आज पार पडला. आपण सगळे विद्यार्थी आणि सगळे शिक्षक सन्माननीय इथं आलेले आहेत. अनेक वर्षांची या जिल्हा परिषद शाळेच्या परंपरा राहिलेली आहे आणि म्हणून या पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये किंबहुना 5 महिन्यामध्ये शिक्षणासंदर्भात दोन महत्त्वाचे निर्णय आपण शिर्डीसाठी घेतोय. आपली या जिल्हा परिषद शाळा जी आहे शासनाची, याला पूर्णपणे आपण डिजिटल करणार आहोत. ज्या ज्या प्रकारच्या सुविधा शिक्षणासाठी 50,000 रुपये फी देऊन मिळतात, त्याच दर्जाचं शिक्षण आपण या जिल्हा परिषद शाळेमध्ये मोफत सर्वसामान्य माणसाच्या मुलांसाठी देणार आहोत. आणि दुसरं की जेवढे शिर्डीचे वेगळे वेगळे भाग आहेत, या ठिकाणी अंगणवाड्या बांधल्या जाणार आहेत. त्या अंगणवाड्या पूर्णपणे विखे पाटील परिवार चालवणार आहे. आणि त्या अंगणवाड्यामध्ये जे पहिलीच्या अगोदरचं शिक्षण आहे ते सगळ्या लोकांना मोफत विखे पाटील परिवाराच्या वतीने दिलं जाणार आहे. तर असे दोन महत्त्वाचे शिर्डीतील शिक्षणाचे निर्णय आपण घेतोय. आपलं स्वप्न हे आहे की ह्या जिल्हा परिषद शाळेमधून निघणारा प्रत्येक मुलगा हा MPSC pass होऊन या महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे महाराष्ट्राच्या वेगळ्या वेगळ्या सरकारी नोकऱ्यांना सेवा देईल. या पद्धतीचं डिजिटलायझेशन आपण पुढच्या 6 महिन्यामध्ये या जिल्हा परिषद शाळेच्या प्रत्येक खोलीमध्ये करणार आहे. प्राध्यापक, मुख्याध्यापक कोण आहे? आले तर तुम्ही तो प्रस्ताव द्या. आपण जसं डिजिटल क्लासरूम दिलंय ना, तुमच्याकडे आलं का डिजिटल क्लासरूम? हां, तुम्ही किती रूममध्ये आले इथं? तर सगळे ट्रेन झाले का? पहिली ट्रेनिंग सगळ्याला देऊन टाकू आपण. सगळे डिजिटल स्कूल आहे. तर त्यामुळं तुम्ही फक्त अभ्यास करा, तुम्ही बाकी अभ्यास करा, बाकी मागचं आणि पुढचं ते सगळं आम्ही पाहू, तुम्ही आमची काळजी करायची नाही. तर तुम्ही फक्त अभ्यास करा. आणि ज्या पद्धतीने यांनी आणि यांच्या सर्व सहकार्याने आज हा वाढदिवस साजरा केला, मी परत एकदा आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
साई एकविरा अपंग कल्याणकारी संस्था आहे, त्याचे संस्थापक आहेत दीपक साळुंके. खरं सांगायला एकदम कौतुकास्पद आहे दादा, हा मुलगा आहे, याची कौटुंबिक परिस्थिती आपण पाहिली तर तुम्हाला विश्वास बसणार नाही की याची दानत किती मोठी आहे. याचे वडील अपंग होते, डोळे आधो होते. फुटपाथवर भीक मागून किंवा फुटपाथवर विक्रेते म्हणून त्यांनी त्यांचं कुटुंब वाढवलं. आणि याची हीच भावना आहे की आता जिल्हा परिषद म्हटलं तर सर्वसामान्यपणे गरीब जे दोन दुबळे मुलं असतात ते त्या ठिकाणी शिकायला असतात. म्हणून शिकाल तर टिकाल या टॅगलाईन खाली त्यांनी आज या ठिकाणी हा कार्यक्रम केला आहे. त्याच्यामुळे असे कौतुक असत जे आहेत दीपक साळुंकेसारखे, ही एक प्रेरणा घेऊन जर आपण सर्वांनी काम केलं तर बरं होईल. आणि विशेष म्हणजे विखे परिवारावर त्याचं खूप प्रेम आहे. सातत्यानं तो नामदार साहेबांशी कॉन्टॅक्टमध्ये असतो. कुठे साहेब आले तर तिथं जाऊन त्यांचा सत्कार करणं, त्या आपल्या संस्थेबाबत आता त्यांनी 4-5 दिवसापूर्वी ब्लँकेट वाटले, किमान 20 ब्लँकेट वाटले, थोडे ब्लँकेट वाटले, परंतु त्याच्या मागची दानत भैया खूप मोठी होती. मी पाहिलं खरंच अतिशय तळमळीनं काम करणार आहे. अशा मुलाला दादा आपण कौतुकाची थाप दिली. आम्ही या संस्थेच्या वतीनं सर्व मित्र परिवाराच्या वतीनं आपल्या या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
Thank you, धन्यवाद.
एकदम म्हणजे मन एकदम प्रसन्न झालंय आणि अभिमान असा वाटतो की दादांनी एका सर्वसामान्य मुलाच्या छोट्याशा संस्थेला आपला बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल मी दादांचे पहिले आभार मानतो. आणि माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त श्री साई एकविरा अपंग मागासवर्गीय कल्याणकारी संस्थेने आपली जिल्हा परिषद शाळा व उर्दू शाळेत जवळजवळ 400 विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप केलं आहे. आज माननीय मुख्यमंत्री साहेबांचा लोणी येथे दौरा असताना सुद्धा दौरा होता आणि दादांच्या एक दोन ठिकाणी मिटिंग होत्या. इतके व्यस्त असताना सुद्धा, व्यस्त कार्यक्रम असताना सुद्धा दादांनी या कार्यक्रमाला वेळ काढून पाठीवरती कौतुकाची थाप दिली. त्यामुळं मला अजूनच ऊर्जा निर्माण झाली आहे. तसेच निलेश दादा कोते यांचंही वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असतं. आजच्या कार्यक्रमाला स्वतः सुजय दादांनी उपस्थिती लावली. त्याचबरोबर कैलास बापू कोते, अभय भैया शेळके, जे के काका, जे के गोंदकर काका, तसेच माझे मित्र परिवार, नेते मंडळी, इतरही सर्व मला मदत करणारे हितचिंतक आणि शिक्षक, विद्यार्थी, माझे कुटुंबीय या सर्वांनी मला या कार्यक्रमासाठी खूप मदत केली. त्याबद्दल मी त्यांचा खूप खूप आभारी.
नामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त 15 दिवस झाले आम्ही सर्व तयारी करत होतो शालेय विद्यार्थ्यांना शालेय वस्तू, वह्या आणि ते वाटपाची. आणि त्यांनी वेळात वेळ काढून आम्हाला अत्यंत मोलाचा त्यांचा वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. आणि असंच पुढे चांगलं काम करायची त्यांच्याकडून अजून आम्हाला प्रेरणा भेटली आणि अजून जेवढं होईल तेवढं शक्य आमची संस्था सगळ्यांसाठी कामासाठी कार्यरत राहील. आमची संस्था अजून खूप छोटे छोटे कार्यक्रम घेते, तरी दादांनी आम्हाला वेळात वेळ काढून वेळ दिला, तर याच्या पुढच्या वाटचालीसाठी अजून साईबाबांचरणी आणि दादांच्या प्रेरणेने आम्ही अजून चांगलं काम करू याची आम्हाला हे प्राप्त झाले आता.
आम्ही 15 दिवसापासून तयारी करत होतो. विखे पाटील दादा जर आमच्या कार्यक्रमाला आले, आम्हाला वाटत नव्हतं येतील असं, पण ते आले म्हणून आम्हाला आमच्या मुलासाठी लई भारी वाटलं. आम्हाला अजूनही याच्या पुढं कार्यक्रम जर चांगले झाले तर आम्हाला त्यांच्या घ्यायचे, पण त्याच्यामुळं दादा जर आले तर आम्हाला फार त्यांचा अभिमान.
एवढा मोठा कार्यक्रम केला आमच्या भाऊसाठी, एवढे मोठे हे आले, दादा आले, आम्हाला फार आनंद आला.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.